नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एक अपडेट असे आलेले आहे की धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडच्या घरी पोहोचलेले आहेत, गेलेले आहेत आणि त्यांनी वाल्मिक कराडच्या आईची आणि वाल्मिक कराडच्या पत्नीची भेट घेतलेली आहे, भेट झालेली आहे अशी खात्रीलायक बातमी आता सर्वांपर्यंत जवळपास पोहोचलेली आहे. सगळ्यांपर्यंत आपल्याला हे माहीत आहे की धनंजय मुंडे हे पोहोचलेले आहेत. धनंजय मुंडेंनी अशा पद्धतीनं एक गुप्त भेट घेतलेली आहे, परंतु ही गुप्त भेट नेमकी का घेतलेली आहे याचं सुद्धा काही अपडेट आता समोर यायला सुरुवात झालेली आहे. त्याचं झालं असं की काल जेव्हा मकोका लागल्याच्या नंतर वाल्मिक कराडची पत्नी सर्वप्रथम मीडियासमोर आली आणि तिने काही गंभीर आरोप करायला सुरुवात केली. तिनं सर्वप्रथम एक आरोप केला की निवडून येण्यासाठी तुम्हाला वाल्मिक कराडची गरज होती, निवडून येण्यासाठी तुम्ही वाल्मिक कराडच्या सोबत होतात किंवा वाल्मिक कराडची आवश्यकता होती, मात्र निवडून आल्याच्या नंतर तुम्हाला आता वाल्मिक कराड नकोसा झालेला आहे, वाल्मिक कराड आता तुरुंगात आहे, वाल्मिक कराड आता जेलमध्ये आहे, वाल्मिक कराडवरती मकोका लागलेला आहे, तेव्हा हा वाल्मिक कराड तुम्हाला नकोसा झालेला आहे. हे ते एका राजकारणी व्यक्तीला उद्देशून म्हणालेल्या होत्या. त्या ज्यांना कोणाला म्हणालेल्या होत्या त्या व्यक्तीपर्यंत बरोबर तो संदेश गेला. तो संदेश निश्चितपणे धनंजय मुंडे यांच्यासाठी होता. धनंजय मुंडे यांच्यासाठीच निवडून येण्यासाठीच हा वाल्मिक कराड सतत प्रयत्नशील होता. गेल्या अनेक निवडणुकामध्ये त्याची भूमिका फार महत्त्वाची होती आणि आत्ता जी निवडणूक झालेली होती विधानसभा 2024 यामध्ये याच वाल्मिक कराडची भूमिका ही फार महत्त्वाची होती आणि मंजिरी कराड यांनी हाच धागा पकडून एक वक्तव्य दिलेलं होतं की निवडून येण्यासाठी तुम्हाला वाल्मिक कराडची गरज असते, वाल्मिक कराडची आवश्यकता असते, मात्र आत्ता वाल्मिक कराडवरती संकट आहे, वाल्मिक कराड तुरुंगात आहे, वाल्मिक कराडवरती मकोका लागलेला आहे आणि तुम्ही आता तो तुम्हाला नकोसा झालेला आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य मंजिरी कराड यांनी दिलं. आणि त्याच्यानंतर लगेचच दुसऱ्याच दिवशी धनंजय मुंडे सर्व कार्यक्रम सोडून, जेव्हा की धनंजय मुंडे जवळपास एक महिन्यापासून मूग गिळून गप्प होते, त्यांच्या हालचाली दिसत नव्हत्या, कुठल्याही माध्यमासमोर येऊन ते भूमिका मांडताना दिसत नव्हते, मात्र लगेचच ते सर्व कार्यक्रम सोडून परळीमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांनी एक गुप्त भेटही घेतलेली आहे, अशी ही बातमी सर्वांपर्यंत आता पोहोचलेली आहे. दुसरं असं की <clears throat> Manjiri Karad या वाल्मिक कराडच्या पत्नी आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे, कदाचित धनंजय मुंडेंना अशी भीतीही वाटलेली असावी की ही सुरुवात झालेली आहे. कदाचित मंजिरी कराड यांना त्या सर्व गोष्टीही माहीत आहेत ज्या वाल्मिक कराडच्या माध्यमातून घडलेल्या आहेत. ते सगळे आरोप जर बाहेर आले तर आपण फार मोठ्या अडचणीला सामोरं जाऊ शकतो किंवा या सगळ्या अडचणीमध्ये आपण सापडू शकतो, तेव्हा लगेचच जाऊन आपण भेट घेणं आवश्यक आहे. म्हणून तर कदाचित धनंजय मुंडे हे मंजिरी कराड यांच्या घरी पोहोचलेले नाहीत ना, हा सुद्धा सवाल आता जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि जे काही झालेलं आहे, जे काही घडलेलं आहे, त्या सगळ्या प्रकरणात मी तुमच्या पाठीशी आहे, मात्र माझं नाव पुढे येऊ देऊ नका, असं तर सांगण्यासाठी धनंजय मुंडे हे कराडच्या घरी गेलेले नव्हते ना, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. कारण गेल्या अनेक वर्ष <coughs> दिवसांपासून हे आंदोलन सुरू होतं किंवा अशा पद्धतीचा हा प्रकार <coughs> इथे सुरू होता. वाल्मिक कराड जेव्हा शरण आला तेव्हापासून मेन स्ट्रीममध्ये किंवा मीडियामध्ये प्रमुख मुद्दा हाच होता आणि ते या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे गप्प होते, हे मीडियापासून दूर होते, वेगवेगळ्या कार्यक्रमापासून दूर होते. जेव्हा की अजितदादा पवार यांनी आणि त्यांच्या पक्षाने बीड जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी, पक्षाची कार्यकारिणी, पक्षाचे सगळे जे काही आहे ते बरखास्त केलेलं आहे, सगळ्यांची पदं काढून घेतलेली आहेत, सगळी कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे. याचा अर्थ <clears throat> काही ना काहीतरी संबंध याचा पक्षाचा आणि पक्षातील लोकांचाही होता, हेच यातून जाहीर होत आहे. जर वाल्मिक कराड आता आतमध्ये आहे, त्याच्यावरती वेगवेगळे कलम लागत आहेत आणि वेगवेगळ्या गोष्टी आता समोर येत आहेत, त्यांनी जमवलेली माया समोर येत आहे, त्यांनी केलेले गुन्हेही समोर येत आहेत, त्याची पासबुकही समोर आलेले आहेत, एक ना दोन अशा अनेक गोष्टी समोर येत आहेत. आणि त्यातच ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी त्याची बायको म्हणून मंजिली कराड यांना हे माहीत असेल का? तर हो, 100% ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये माहीत असतात. आणि मग जर मंजिली कराड यांनी सुरुवात जर केलेली आहे तर उद्याच्याला त्या आपलंही नाव घेऊ शकतात असं धनंजय मुंडे यांना वाटलेलं आहे आणि म्हणूनच ते गुप्तपणे येऊन भेटून गेलेले आहेत. अशा पद्धतीची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेली होती, ती मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. माझा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.